वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अंगारक संकष्ट चतुर्थी तिथीचा कालावधी, चंद्रोदय वेळ, पूजा महत्त्व, आरती, श्लोक संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. संकष्ट चतुर्थी हे एक महत्त्वाचे व्रत मानले जाते. दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थी साजरी केली जाते. हीच चतुर्थी मंगळवारी आल्यास त्यास अंगारक संकष्ट चतुर्थी म्हणतात. अंगारक म्हणजे मंगळ. चंद्रोदयाची वेळ, व्रत केल्यास कोणते लाभ मिळतील, अंगारक संकष्ट चतुर्थीची पौराणिक कथा याबाबत सर्व माहिती जाणून घेऊया. श्री गणेश पूजनाचे साहित्य: श्रीफळ, हळद, कुंकू, गुलाल, दुर्वा, जास्वंदाची फुले, शेंदूर, चंदन, रक्तचंदन, कापूर, अष्टगंध, अक्षता, उदबत्ती, धूप, समई, निरांजने, फुले, फळे, नैवेद्य इत्यादी आवश्यक गोष्टीचा समावेश करावा. पंचामृत. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर या पाच पदार्थापासून तयार केलेले पंचामृत आरोग्यासाठी देखील पोषक मानले जाते. अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश पूजन कसे करावे? पहाटे उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करा, दिवसभर उपवास करावा, संकल्प देखील करावा. धातूच्या श्री गणेशाच्या मूर्तीचा अभिषेक करावा. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करताना गणपती मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. श्री गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा संकटनाशन स्तोत्र पठण करणे. चंद्रोदयाच्या वेळेनुसार धूप, दीप, फुले, फळं अर्पण करून पूजा करावी. गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करावा. चंद्राचे दर्शन घेऊन अर्घ्य देऊन त्यांचे दर्शन घेऊन उपवास सोडावा. अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्यास कोणते लाभ मिळतील? श्री गणेशाची कृपादृष्टी होईल. जीवनातील संकट, अडथळे आणि ग्रहदोष दूर होण्यास मदत मिळेल. आरोग्य आणि समृद्धीचा लाभ होईल. अंगारक संकष्ट चतुर्थीची पौराणिक कथा. अवंती नगरीमध्ये शिप्रा नदीच्या तीरावर भारद्वाज मुनी राहत होते. त्यांनी कठोर तपश्चर्या केली होती. ते श्री गणेशाचे मोठे भक्त होते. आश्रमात येणाऱ्या मुलांना ते श्री गणेशाची आराधना शिकवत असत. त्यांना मुलाबाळ नव्हते. एके दिवशी भारद्वाज मुनी नदीमध्ये स्नान करून काठावर ध्यान करत बसले. त्यावेळेस नारदांची स्वारी तेथे आली. नारदांनी त्यांना ध्यानातून बाहेर काढले आणि म्हणाले, हे पहा, गणेश देव तुम्हाला प्रसन्न झाले आहेत. तुमच्यासमोर जे ताने बाळ आहे तो श्री गणेश यांनीच तुम्हाला प्रसाद म्हणून दिले. भारद्वाज मुनींना आश्चर्य वाटले. मुनींनी बाळाला मांडीवर घेतले. ते अतिशय लाल लाल जणू अंगारच वाटत होते. मुनींनी बाळाचे नाव अंगारक पुत्र असे ठेवले. भक्ती पाहून गणपती बाप्पा प्रसन्न झाले. मुनींनी बाळाला आपल्या आश्रमात आणले. त्याचे पालनपोषण केले. बालपणापासूनच त्याला वेदविद्या शिकवली. तो देखील गणेशाची आराधना करू लागला. एके दिवशी तो आश्रमातून निघून गेला. त्याने नर्मदेची परिक्रमा केली. तेथील एका निवांत जागी त्याने श्री गणेशाची कठोर आराधना केली. संकष्ट चतुर्थीच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळी अंगारक गणपती बाप्पाच्या ध्यानामध्ये मग्न झाला. त्याची कठोर साधना फळास आली. गणपती बाप्पा प्रकट झाले. ते म्हणाले, वत्सा, तुला काय हवंय ते माग. अंगारक पुत्राने गणपती बाप्पाकडे कोणते वर मागितले? मला धन, मान काहीच नको. तुमच्या रूपामध्ये मला विलीन करा, मुक्त करा.
बाळाची मागणी ऐकून श्री गणेश म्हणाले, तथास्तु. अंगारका, तू भूमिपुत्र मंगळ आहेस. आज मंगळवार आहे. संकष्ट चतुर्थी देखील ही माझी आवडती तिथी आहे. आज तू माझ्यामध्ये एकरूपता प्राप्त केली आहेस. आजच्या मंगळवारी संकष्ट चतुर्थीला अंगारक चतुर्थी हे नाव दिले जाईल. अशा या अंगारक चतुर्थीचे व्रत करणाऱ्यांना एकवीस संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्य लाभते. तेव्हापासून अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत निष्ठेने साजरे होऊ लागले. गणपती बाप्पांचे श्लोक. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञात्व हरोणी बुद्धी मजदे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंबा. गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. मोरया मोरया मी बाळताने, सेवा तुझी ती करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे. माथा शेंदूर पाजरे वरी बरे दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्त नुरे मनोरथ पुरे देखोनी चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव कवीरे या मोरयाला स्मरे. महागणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुर्कामार्थसिद्धये. प्रथम वक्रतुंड च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादश गणपती द्वादशं तु गजाननं. द्वादशेतानि नामानि त्रिसन्ध्यं पठे नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरणप्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रां मोक्षार्थी लभते गतिं. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासं फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यः लिखित्वा या समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशन महागणपतिस्तोत्रं संपूर्णं. श्री गणेशाची आरती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनकामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनकामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनकामना पूर्ती. जय देव जय देव.
ओम श्री गणेशाय नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. श्रावण महिन्यातील अंगारक संकष्ट चतुर्थी तिथी मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटे वाजता अंगारक संकष्ट चतुर्थी तिथी सुरू होईल. बुधवार तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटे वाजता अंगारक संकष्ट चतुर्थी तिथी समाप्त होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. धन्यवाद.